तुम्हाला खरं सांगतो, ही आता एक मी म्हणत नाही, पण ह्या जाती जातीमध्ये फरक आहे. काही लोक जे आहेत काही आता हे बामणाचा समाज आहे, ह्यानी काहीतरी अशी लिहून ठेवलेलं आहे, काही खोटा इतिहास लिहून ठेवला. शिवाजी महाराज सुद्धा म्हणले सोयराबाईनं मारलं म्हणले. हां, तर जगाचे गुरु आहेत तिसऱ्याच.
बरोबर.
हां, मग हो.
शिवाजी महाराजांचे बी गुरु होते तुकाराम महाराज.
जगाचेच गुरु आहेत, तुकाराम महाराजाचे कुठले आहेत? ती आजपासूनचे फक्त तीन गुरु झाले. हां, पहिले गुरु कृष्ण, दुसरे शंकराचार्य आणि तिसरे तुकाराम महाराज.
बरोबर.
हां, जगाचे कल्याण संताची विभूती, दिहे कष्ट विती परोपकारी. त्यांनी परोपकार केला सगळा. त्यांनी काही शेती केली का?
इंद्रायणीत कर्ज बुडवलं.
हां, इंद्रायणीमध्ये ढवामध्ये टाकून दिलं. हां, सगळे जी पुस्तकं जी होती कर्जाचे पायाखाली तोडून टाकली.
कर्जाचं.
त्यांनी सगळी जमीन अजून बी ती वाहत होती. आता आत्ता घेतली काही शासनानं माघारी जमीन. अजून बी त्यांची जमीन जी आहे पहिली दिलेली त्यांनी, अजून बी त्यांना वाहणाऱ्याच्या नावानं नव्हती.
बरोबर.
हां.